असं वाटतं आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम नाही तर आपण जागतिक महिला दिन साजरा करतोय, मार्च महिन्यामध्ये आहोत आपण, खूप आनंद वाटतोय, सगळ्यांसोबत हा अनुभव आपण शेअर करतो. पण मला असं वाटतं आपण आता या खेळाला सुरुवात करूया. करायची सर सुरुवात खेळाला? पण खेळाला सुरुवात करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्मेट कुणाकुणाकडे नाहीये मला सांगा बरं. हात वरती करू नका, मला माहिती सगळ्यांकडेच नसतील, पण जिंकायचं कुणाकुणाला आहे? अच्छा, भाऊजींचं तुम्ही घेता, तुमच्याकडे पण असलं पाहिजे. हा, जिंकण्यासाठी कुणाकुणाला तयार राहायचंय मला सांगा. मी प्रश्न तुम्हाला विचारेन. एक या ठिकाणी सिम्बॉल असेल एक, हा चिन्ह माहिती का सगळ्यांना? वाहतुकीचे नियमाचे जे चिन्ह असतात, जसं की लाल रंग, पिवळा रंग, हे सगळं माहिती का? सिग्नलचे रंग हो, किती मोठ्याने हो. मग ब्रेक दाबताना दोन्ही पाय दाबून देतात म्हणतात नाही का? बर, तर आता एक एक आता या ठिकाणी चिन्ह राहील आणि ज्या सामूहिक उत्तर द्यायचं नाही, येत असेल तर फक्त हात वरती करायचा आहे. हा, बेदोडी, ह्या हे नाही करायचं आपल्याला. बेदोणी चार, पाच दोन्ही दहा, तेवढंच माहिती आहे आपल्याला. सहाचा वर्ग किती हो काकू? नाही, हा किती मला माहिती नाही, माझं गणित खूप कच्चं आहे. आता ह्या ठिकाणी एक एक आपण बघूयात. हा, आणि आता मला सांगा या इकडे. हा, एक मिनिट. हा नाही मग कशाला? ओके, उभा राहा ना पटकन. हा, चुस्त है तंदुरुस्त है, जोरदार टाळ्या, जागो भारत. काय आहे?
पुढे रस्ता बंद आहे.
पुढे रस्ता, बर, पुढे रस्ता बंद आहे तर तुम्हाला पण पुढे हेल्मेट बंद आहे. चला उभे. गुडघेदुखीचा काही त्रास नाही?
मी सविता. अं, म्हणजे हे चिन्ह पुढं धोका आहे.
पुढे धोका आहे आणि मग पुढे रस्ता बंद आहे, पुढे धोका आहे, जपून जपून जा रे, पुढे धोका आहे. जोरदार टाळ्या जरा झाल्या पाहिजेत. आ, या, काही अडचण नाही, बसून उत्तर द्या.
डेंजर झोन असतो समोर.
डेंजर जेवण असतो समोर, सगळे डेंजरच दिसायला लागले. काय सांगतात भाऊजीला विचारतात काय फोनवरती व्हिडिओ कॉल करून? काय नाव तुमचं?
मनीषा.
काय दिसतंय ते समोर?
सिम्बॉल. सिम्बॉल.
सिम्बॉल दिसतो त्यांना, भाऊजीचा चेहरा दिसतो त्याच्यामध्ये. जेबात पटकन सांगा, हात वरती करा. हा प्रेमप्रकाशजी, हा तिकडे पण द्या सर. हो हो सर, हो सर, माईक फेकून मारू नका म्हणजे झालं सरांना. हा सांगा पटकन.
थांबण्यास बंदी आहे.
थांबण्यास बंदी आहे. जोरदार टाळ्या एकदा जरा झाल्या पाहिजेत. या जरा, या समोर या, या ना, या ना, या समोर या, असं या या, जोरदार टाळ्या जरा झाल्या पाहिजेत. आणि मी विनंती करतोय यांना हेल्मेट देऊन आपण सन्मानित करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
एकदाच पाच घेऊ का? बर, तुम्ही जरा बाजूला थांबा तोपर्यंत. आता दुसरं दाखवा मॅडम. मॅडम दुसरं चिन्ह पटकन, हात वरती करा म्हणजे मला कळेल. हा सरळ दाखवा, व्यवस्थित दाखवा. काय आहे? असं नका ना सांगू. हो नाही, एकच सांगा, एकच. हात वरती करा पटकन. हा हा असं नका, वार्ड क्रमांक तीन मधून उभे आहेत.
Horn please.
काय?
Horn please.
बर, हॉर्न प्लीज. आता तिसऱ्या नंबरचं बघूयात आपण काय आहे तर. पटकन दाखवा, पटकन. हात वरती इकडे जरा. हा हा यस यस आजीबाई एकदम जबरदस्त. काय हे आजीबाई ते? आजीबाई म्हणली पिपाणी दाखवायला लागले फक्त. उभ्या राहा पटकन, लवकर लवकर, वेळ नाही आपल्याकडे.
हॉर्न वाजू नका.
काय वाजू नका,
हॉर्न वाजू नका.
तुम्ही वाजवतात सिग्नल. चला जोरदार टाळ्या एकदा जरा झाल्या पाहिजेत. या पटकन. नंबर चारच दाखव, नंबर चार लवकर. हो सर सर, बरं तरी दगड नाही हातामध्ये, नाही तर सर राहू द्या.
क्रॉसिंग बंद आहे.
काय बंद आहे? क्रॉसिंग.
रस्ता क्रॉस.
म्हणजे बहुपर्यायी प्रश्न आहे, हा नाही तर तो. हा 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 जे बात. आता इकडं सर कसा काय येणार तिकडं? सांगा काय आहे? चालणाऱ्यास बंदी आहे. जोरदार टाळ्या. तुम्हाला चालता येतं का नाही तर तुम्हाला तिथपर्यंत बंदी आहे. चला आता बघूयात की कोण आहे. सर पाचवं एक दाखवा. हा आता काय आहे? सर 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 बघूयात आता काय उत्तर आहे ते.
झेब्रा क्रॉसिंग वरूनच रस्ता ओलांडावा.
झेब्रा क्रॉसिंग वरूनच रस्ता ओलांडावा. कोणी सांगितलं हे?
पुस्तकातून.
बापरे, जोरदार टाळ्या एकदा जरा झाल्या पाहिजेत. क्या बात आहे. या या अजून एक दाखवायचंय. पाच झालेल्या आहेत. या पाच जोरदार टाळ्या जरा झाल्या पाहिजेत. तुम्हाला नाही भेटलं असं सांगतायत का भाऊजींना? रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस मध्ये मंचावर आमदार संजनाताई जाधव, त्यासोबतच Dhanorkar madam, Lanjewar ma'am, Shri Ganesh motor स्कूलच्या संचालिका दळवे मॅडम यांच्या हस्ते खऱ्या अर्थानं ही जनजागृती आहे आणि हे आपलं तिळगुळ आहे, हेच आपलं हळदी कुंकवाचा आपला कार्यक्रम आहे. वा वा.